नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे या दोघांचेही हात मिळवूनचे फोटो, त्यांच्या युतीच्या घोषणा हे पाहून मुंबईमधला मराठी माणूस नक्कीच भारावला असेल, थोडासा भावना विवश देखील झाला असेल. कुणी काहीही म्हणो, कुणी कितीही टीका करो, मुंबईतील मराठी माणसाला आणि महाराष्ट्रातील एकूण मराठी माणसाला देखील ठाकरे कुटुंबाविषयी आदर आहे आणि काही ना तर श्रद्धा देखील आहे. त्यामुळे या दोघांनी एकत्र यावं, एकत्रितपणे मराठी माणसाचे प्रश्न मार्गी लावावेत अशी अनेकांची भावना होती आणि त्याच भावनेचं प्रत्यंतर अनेकदा आपल्याला माध्यमांमध्ये देखील दिसून येत होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीचं किंवा या सगळ्या वार्तांकनाचं वर्णन करताना थेट झेलेन्स्की आणि पुतीन यांचीच जोडी एकत्र येत आहे की काय असं चित्र माध्यमं रंगवत होते, असा टोला लगावला खरा. पण महाराष्ट्रामध्ये ही मोठी घोषणा होती हे देखील तितकंच खरं आहे. कारण मुंबईमधल्या मराठी माणसांना असं वाटतं किंवा त्यांना ते भावनिक देखील त्यांचं असू शकेल की मराठी माणसाला शिवसेनेशिवाय आणि ठाकरे कुटुंबाशिवाय आधार नाही असं चित्र त्यांच्या मनामध्ये घर केलेलं आहे. आता हे चित्र पुसण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, अनेकांनी त्याच्यावरती टीका केली. ठाकरे कुटुंब ठाकरे कुटुंबासाठी सत्ता महत्त्वाची आहे, हे जे सगळे एकत्र आलेले स्वतःच्या अस्तित्वासाठी आलेले आहेत आणि कुटुंबाला कुटुंब धोक्यात आलेलं आहे, कुटुंबाची सत्ता हातातून जाणार आहे म्हणून एकत्र आलेले आहेत अशी देखील टीका होते आहे. याच्यामध्ये काही सत्य आहे का? तर आहे. पण तरीही मरा मुंबईमधल्या प्रत्येक मराठी माणसाचा एक कोपरा, एक हळवा कोपरा या शिवसेनेभोवती बांधला गेलेला आहे हे मात्र निश्चित. पण एकीकडे ही जरी भावना असली तरी प्रत्यक्षामध्ये निवडणुकीतलं जे काही चित्र आहे ते चित्र हे वेगळं सांगतं. त्यातही मनसेविषयी हे चित्र आणखीन थोडंसं दुखावणारं किंवा फारसं समाधानकारक नाही हे देखील तितकंच खरं आहे. आता या पक्षाची जी बांधणी आहे, ज्या पक्षाचं ने नेटवर्क आहे, हे सगळं राज ठाकरे यांच्या एक खांबी तंबूवरती सगळं आधारित आहे. दुसरीकडे शिवसेना उबाठा जो जो पक्ष आहे त्याची संघटना आहे, त्याचे आमदार आहेत, त्यांचे नगरसेवकांची संख्या देखील चांगली आहे. आणि उद्धव ठाकरे यांचं वैशिष्ट्य काय आहे तर ते उत्तम संघटक आहे असं मानलं जातं. त्यामुळेच जेव्हापासून त्यांच्याकडे दोन हजार दोनपासनं शिवसेनेची सूत्र आली तेव्हापासून शिवसेनेचा महापौर करण्यामध्ये त्यांना यश मिळत गेलं हे देखील तितकंच खरं आहे. पण या उलट राज ठाकरे यांचं दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक सोडली, दोन हजार बाराच्या काही ठिकाणच्या महापालिका निवडणुका सोडल्या, त्यानंतर सातत्यानं राज ठाकरे यांना आपल्या निवडणूक रणनीतीमध्ये अपयश येत गेलेलं आहे. आता उद्धव ठाकरे यांना अगदी दोन हजार बावीसपर्यंत यश येत गेलेलं होतं, कारण तोपर्यंत शिव त्यांची जी शिवसेना आहे त्यांच्या नेतृत्वाखालील ती शिवसेना संघटित होती, एक जिन्सी होती, एकजी होती. एकनाथ शिंदे फुटून गेल्यानंतर त्यांच्या देखील संघटनेची शकले उडालेली आहेत. पण राज ठाकरे यांच्यासाठी ही युती शेवटची संधी आहे असं मला वाटतं. आता तुम्ही म्हणाल त्यांच्यासाठी शेवटची संधी का, तर आता जर यश मिळालं नाही तर पुढच्या चार वर्षामध्ये कोणत्याही महत्त्वाच्या निवडणुका नाही आहेत. त्यामुळं इतक्या चार वर्षाच्या पुढच्या कालावधीपर्यंत संघटना टिकवून ठेवणे, त्या संघटनेला कार्यक्रम देणे, त्या संघटनेचे कार्यकर्ते बांधणे हा राज ठाकरेंचा स्वभावच नाही आहे. त्या दुसरीकडे राज ठाकरे म्हणाले तसं पोरं पळवणारी म्हणजे नेते पळवणारी, नेत्यांची पोरं पळवणारी भाजपसारखी संघटना दुसरीकडे सशक्त आहे. एकनाथ शिंदे देखील सत्तेचा वापर करून तोच उद्योग करत आहेत. त्यामुळं जर मनसे आणि शिवसेनेला मुंबईमध्ये सत्ता मिळाली नाही तर त्यांच्या पक्षाच्या ओहोटीला आणखीन जबरदस्त वेग येईल असं मला वाटतंय आणि त्या अर्थानं राज ठाकरे यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे. शिवसेना उबाठासाठी काय आहे, तर शिवसेना उबाठाचं राज्यभर नेटवर्क आहे. त्यांचं संभाजीनगर असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी मराठवाडा असेल, या ठिकाणी चांगलं संघटन आहे. त्यामुळं संघटनात्मक पातळीवरती तरी शिवसेनेची परिस्थिती मनसेपेक्षा चांगली आहे. त्यांचे खासदार आहेत, आमदार आहेत, त्यामुळं ही संघटना वाढू शकेल, संघटना तग धरू शकेल. दुसरीकडे गोष्ट अशी आहे की आदित्य यांच्यासारखा चेहरा देखील राज्यभर त्याची ओळख आहे, वक्तृत्व चांगलं आहे, संघटनेमध्ये त्यांचा शब्द आता महत्त्वाचा मानला जाऊ लागलेला आहे आणि त्या ते नेतृत्व करू शकतात हे देखील आता सिद्ध झालेलं आहे. तसं राज ठाकरे यांच्यानंतर अमित ठाकरे यांच्याकडे संघटनेची धुरा जाईलच, कारण कोणत्याही अशा व्यक्तिनिष्ठ किंवा घराणेशाही असलेल्या पक्षामध्ये तसंच घडत असतं. पण अमित ठाकरे हे स्वतः देखील निवडणुकीमध्ये पराभूत, गेल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेलं होतं आणि ज्याप्रमाणे आदित्य हे उद्धव ठाकरे यांचा यांच्या अनुपस्थित पक्षाचा कारभार रेटत आहेत, पुढे नेत आहेत, स्वतःचं नेटवर्क तयार करत आहेत, तसं अमित ठाकरे यांच्याबद्दल अजून तरी स्पष्टपणे दिसून आलेलं नाही. तर आपण मनसेचा दोन हजार चौदा पासूनचा इतिहास जर पाहिला, दोन हजार चौदा पासून थोडंसं राजकीयदृष्ट्या धीम्या गतीनं किंवा अगदी अधोगतीला जो जर चाललेली कोणती संघटना किंवा पक्ष असेल तर तो मनसे असेल. दोन हजार नऊ मध्ये या पक्षाचे या विधानसभा निवडणुकीमध्ये तेरा आमदार निवडून आलेले होते. त्यातील अकरा आमदार हे आता राज ठाकरे यांच्या सोबत नाही आहेत. त्यातील एक रमेश वांजळे जे होते त्यांचं याआधीच निधन झालेलं होतं. पण फक्त बाळ नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हेच दोन हजार नऊ मध्ये जे आमदार म्हणून मनसेकडे निवडून गेलेले होते हे दोघेच आता त्यांच्यासोबत आहेत, बाकी सर्वांनी साथ सोडलेली आहे. आणि दोन हजार चौदा नंतरच्या जर ठाकरेंच्या राजकीय भूमिका पाहिल्या तर त्या सतत बदलत राहिलेल्या आहेत. दोन हजार चौदामध्ये मोदी यांचं कौतुक, दोन हजार एकोणीसमध्ये भाजपविरुद्ध प्रचार, दोन हजार चोवीसमध्ये भाजपला पाठिंबा. त्यामुळं राज ठाकरेंच्या भूमिकेमध्ये सातत्य नाही आणि राज ठाकरे यांचे जे दोन हजार नऊमध्ये तेरा आमदार होते, दोन हजार चौदामध्ये एक, दोन हजार एकोणीसमध्ये एक, दोन हजार चोवीसमध्ये शून्य. त्यात अगदी माहीम हा जो त्यांचा घरचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी अमित ठाकरे या त्यांच्या पुत्राला देखील अपयश पदरी आलेलं होतं. अपयश असणं काही न-, काही त्याच्यामध्ये काही नवीन नाही किंवा अपयशामुळे माणूस खचतो असं पण नाही आहे. पण अपयशानंतर आता ही पहिली अशी संधी आलेली आहे मनसेला की ज्या भाजपनं त्यांना भुलवलं होतं, झुलवलं होतं, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, अ, चांगली, अ, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा घेऊन काहीतरी तडजोड करण्याचं, मनसेसोबत पुढे जाण्याचं ठरवलं होतं, पण त्या भाजपने त्यांना धोका दिलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी देखील अमित ठाकरे यांचा पराभव करून त्या ठिकाणी असा काही उमेदवार दिला शिवसेनेनं एकनाथ शिंदे यांच्या की अमित ठाकरे यांचा पराभव झाला. त्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांना फसवलेलं आहे. आता या फसवणुकीचाच बदला घेण्यासाठी राज ठाकरे यांनी आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केलेली आहे. आता उद्धव ठाकरे यांना देखील राज यांच्यासोबत जाण्याशिवाय पर्याय नव्हता, हे देखील तितकंच खरं आहे. तरीही ही संधी राज यांच्यासाठी शेवटची असू शकते. मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, अ, नाशिकमध्ये या महाइरपीट या दोघा भावांच्या युतीचे चांगले पडसाद उमटले. इतर ठिकाणी सत्ता नाही आली तरी चालेल, पण मुंबईमध्ये या दोघांची सत्ता येणं फार आवश्यक आहे, तरच राज ठाकरे यांच्या पक्षाला पुढे भरारी घेता येईल. अन्यथा आधी म्हटलं त्या पद्धतीनं हे माझं विधान थोडंसं धाडसी वाटू शकेल. अ, जे मनसेचे शिवसैनिक आहे, रिपीट, जे मनसैनिक किंवा शिवसैनिक आहे असेल त्यांना हे उद्धटपणाचं देखील वाटू शकेल, पण राज ठाकरे यांच्या मनसेसाठी ही युती म्हणजे शेवटची संधी आहे. कारण आतापर्यंत सर्वांशी युती करून झालेला आहे, सर्वांसाठीचा प्रचार करून झालेला आहे. फक्त जे घडलेलं नव्हतं दोन हजार नऊ पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत उद्धव आणि राज या कालावधीमध्ये कधीच एकत्र आलेले नव्हते. हा आता शेवटचा आणि वेगळा प्रयोग, अ, राज ठाकरे आता करत आहेत. त्यामुळं त्यांना या प्रयोगामध्ये यश मिळणं आवश्यक आहे, त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आणि स्वतः त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी देखील. तुम्हाला काय वाटतं ते आवर्जून सांगा. पाहत रहा letsupp Marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.